नाही, तसं म्हणून नाही म्हणत मी. निर्भय महाराष्ट्र पार्टी आहे ना, संविधानाला जे अभिप्रेत आहे, शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टींमुळे भारतातला नागरिक कर्जबाजारी झालेला आहे. तो लुटला जातोय, तो नाडला जातोय आणि कर्जबाजारी होऊन देखील पुढची पिढी मात्र घडत नाहीये. ज्या विद्यार्थ्यावर तो लाखो करोडो रुपये इन्व्हेस्टमेंट करतोय, तर तो विद्यार्थी तर घडायला पाहिजे. तो परीक्षार्थी घडतोय, तो रट्टेबाज विद्यार्थी घडतोय. रट्टेबाज बनून काहीच मजा नाही त्याच्यामध्ये आणि तो लुटलाही गेलाय, तो कर्जबाजारी होतोय. तर हे होता कामा नये आणि संविधानानं शिक्षणाचा अधिकार हा मोफत सगळ्या नागरिकांना मिळाला पाहिजे याचा आग्रह धरणारी निर्भय महाराष्ट्र पार्टी आहे. दुसरा विषय जो आहे तो आरोग्याच्या बाबतीमध्ये लोक उपचार करताना आपल्या कुटुंबातल्या सदस्याचा त्याही वेळेला कर्जबाजारी होत आहेत. तोही संविधानानं दिलेला प्राथमिक अधिकार आहे. शिक्षण आणि आरोग्य या विषयांमध्ये पिंपळगावचे लोक सुद्धा लुटले जात आहेत, ते तिथं नागवले जात आहेत आणि त्यांना प्रतिष्ठेचा जो काही शिक्षणाचा भार त्यांच्या हातामध्ये यायला पाहिजे तोही मिळत नाहीये, उपचारही मिळत नाहीयेत. बाजार दवाखान्यांचा भरला मज उपचारच मिळेना, बाजार शिक्षण संस्थांचा भरला मुझे मला ज्ञानच मिळेना, अशी भारतातल्या प्रत्येक खेडोपाडी प्रत्येक ठिकाणी ही अवस्था आहे. पिंपळगाव त्याला अपवाद नाही, पण पिंपळगावमध्ये मात्र टायअप क्लासेसचं पेव फुटलेलं आहे आणि त्याच्यातले तीन ते चार क्लासेस असे आहेत की त्यांच्या इन्कम टॅक्सच्या रेड होणार आहेत अशी परिस्थिती आहे. तर त्यांनी मात्र आता सावध राहावं आणि पिंपळगाव आणि आसपासच्या शहरातल्या आणि मोठ्या मोठ्या खेड्यातल्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना लुटण्याचं त्यांनी ताबडतोब थांबवावं, अन्यथा गाठ निर्भय महाराष्ट्र पार्टीशी आहे.